पण तुम्ही स्वतःहून काय करता की तुमचं जे मूळ कारण आहे लैंगिक समस्याचं किंवा शिथिलता आल्यानंतर जे मूळ कारण आहे, पण त्यांना त्यांच्या डोसबद्दल काहीच माहिती नसते. त्यांचं वय किती, त्याचा डोस किती ठरावा, काय करावं हे आपल्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या अवलंबून असतं. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समाजामध्ये हार्ट अटॅक येण्याचं कारण खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याचं एक मेन कारण पण असू शकतं की जे लोक स्वतःहून सिल्डेनाफिल म्हणजे viagraसारखी औषधी घेतात व आपलं लैंगिक आयुष्य चांगलं जगण्याचा एक म्हणजे केविलवाणा प्रयत्न करतात, त्याच्यामुळं पण केव्हा केव्हा आज हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यासाठी मी या व्हिडिओमधून तुम्हाला या viagraसारख्या औषधांचे संपूर्ण साईड इफेक्टबद्दल तुम्हाला थोडक्यात आणि सायंटिफिक माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे आणि सेक्स एज्युकेशन देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न पण करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, माझ्याकडं असंख्य पेशंट येतात आणि त्यांची एक हिस्ट्री जेव्हा घेतो मी तर बरेच लोक एक म्हणजे viagraसारख्या टॅबलेट घेऊन किंवा आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा आपल्या केमिस्टच्या सल्ल्यानुसार किंवा गुगलच्या सल्ल्यानुसार स्वतःहून सिल्डेनाफिल सिट्रेट म्हणजे त्याला मी म्हणतो viagra हे औषधी घेतात, पण त्यांना त्यांच्या डोसबद्दल काहीच माहिती नसते. त्यांचं वय किती, त्याचा डोस किती ठरावा, काय करावं हे आपल्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या वर अवलंबून असतं. पण स्वतःहून जर तुम्ही viagraसारखी औषधी घेत असाल तर नक्कीच तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण का बरं वाढलेलं आहे की तुम्ही स्वतःहून तुम्ही ऑब्झर्व केव्हा करू शकत नाही. की जेव्हा तुम्ही आमच्याकडे येता तर आम्हाला जर असं वाटलं की या पेशंटला डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे आणि त्याच्यामुळं याचा हार्ट थोडं वीक झालेलं आहे आणि हार्ट वीक झाल्यामुळं त्यांचा पंपिंग जो असतो हार्टचा ते थोडं वीक झालेलं आहे आणि त्याच्यामुळं फोर्सफुली ब्लड फ्लो आपल्या इंद्रियाकडे येत नाही आहे आणि तेव्हा आम्ही वयानुसार किंवा त्यांच्या हिस्ट्रीनुसार आम्ही डोजेस ठरवून त्यांना काही प्रमाणात आम्ही सिल्डेनाफिल सिट्रेट किंवा टॅडालाफिल आम्ही देत असतो. पण मित्रांनो, स्वतःहून जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला काहीच कल्पना नाही की तुमचं ऑलरेडी हार्ट खूप वीक आहे आणि हार्ट वीक असताना तुम्ही जर शंभर पॉवरची किंवा पन्नास पॉवरची जर viagraसारखी औषधी घेतली तर नक्कीच तुम्हाला हार्ट येण्याचे चान्सेस दहा पटीनं वाढून जातात. कारण की हार्ट जर वीक असेल तर आम्ही तुम्हाला कार्डिओ एक्सरसाइज सांगतो, काही इतर एक्सरसाइज सांगतो किंवा इतर औषधी देऊन तुमचं पहिले हार्ट बळकट करण्याचा किंवा मजबूत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण तुम्ही स्वतःहून काय करता की तुमचं जे मूळ कारण आहे लैंगिक समस्याचं किंवा शिथिलता आल्यानंतर जे मूळ कारण आहे ते मूळ कारण तुम्ही शोधून काढू शकत नाही, कारण की तुम्ही त्याच्यामध्ये तज्ज्ञ नाही. त्यासाठी तुम्हाला कंपल्सरी तज्ज्ञ डॉक्टरांचाच मार्गदर्शन किंवा सल्ला घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, जर तुम्ही पण जर मित्राच्या सांगण्यावरून किंवा केमिस्टच्या सांगण्यावरून किंवा गुगलच्या सांगण्यावरून जर स्वतःहून जर औषधी घेत असाल तर नक्कीच तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण खूप जास्त वाढू शकतं. म्हणून मित्रांनो, ह्या गोळ्या जितक्या चांगल्या आहेत तितक्या वाईट पण आहेत हे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जर स्मॉल डोसमध्ये जर घेतलं तर मला वाटतं की इफेक्ट चांगले येतात आणि जर खूप स्ट्रॉंग डोसमध्ये घेतलं तर नक्कीच तुम्हाला साईड इफेक्ट दिसून येतात. याचे खूप प्रामुख्याने साईड इफेक्ट कोणते असतात की खूप हेडेक होणे, डोळे लाल लाल होणे किंवा आपल्या चेहऱ्यावर थोडी लाली येणे किंवा आपल्या म्हणजे पूर्ण हातापायामध्ये क्रॅम्प्स येणे किंवा आपल्या ज्या पोटऱ्या असतात त्या पोटऱ्या खूप दुखणे किंवा जॉईंट पेन होणे, असे भरपूर साईड इफेक्ट होऊ शकतात किंवा ॲसिडिटी वाढू शकते. आणि केव्हा केव्हा आपण ॲसिडिटी आणि हार्ट अटॅक याच्यामधलं अंतर ओळखू शकत नाही. आपल्याला वाटतं की ॲसिडिटी आहे, पण केव्हा केव्हा ते इन्फेक्शन पण निघू शकतं. तर हे टाळण्यासाठी, हे साईड इफेक्ट टाळण्यासाठी जेव्हा केव्हा तुम्हाला टाडालाफिल किंवा सिल्डेनाफिल औषध जर घ्यायची असतील, नक्कीच आपल्या फॅमिली डॉक्टरांना विचारून त्यांचा सल्ला घेऊन किंवा आपल्या शहरातील जे काही तज्ज्ञ डॉक्टर असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर घेतली तर मला वाटतं की तुमच्या हार्टची केअर पण राखल्या जाईल आणि तुम्हाला साईड इफेक्ट कमीत कमी प्रमाणात येतील असं नक्कीच एक प्रामाणिक प्रयत्न डॉक्टर करू शकतात. पण मित्रांनो, केव्हा केव्हा आमच्या हातामध्ये नसतं, केव्हा केव्हा त्याची तुम्हाला सवय पण लागून जाते. कारण की तुम्ही माझ्याकडे जेव्हा येता डायरेक्ट शंभर एम जीची तुम्ही गोळी घेऊन येता, तर त्याच्या पुढं या जगामध्ये काहीच नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. आणि त्याच्यामुळे काय काय होतं की ते ॲडिक्शन झाल्यामुळं आता आम्हाला म्हणजे प्रामुख्याने म्हणजे खूप महागड्या आणि खूप म्हणजे अत्याधुनिक पद्धतीचे जे उपचार असतात, जसं पी शॉट थेरपी आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आहे, असे काही थेरपी देऊन आम्हाला तुम्हाला ट्रीटमेंट देण्याचा आम्हाला एक प्रयत्न करावा लागतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला हे टॅबलेट घ्यायचे असतील तर माझा सांगण्याचा उद्देश असंच आहे की हार्ट अटॅक टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांचं नक्कीच मार्गदर्शनाखाली या गोळ्यांचं सेवन केलं पाहिजे. कारण की भारत सोडून इतर कोणत्याही देशामध्ये तुम्ही जासाल तर तुम्हाला कुठेही म्हणजे प्रिस्क्रिप्शनशिवाय हे Medicine भेटणारच नाही, हे तुम्ही त्याचं गांभीर्य लक्षात घ्या. जर प्रिस्क्रिप्शन दिल्याशिवाय जर औषध देत नसतील फॉरेनचे लोक तर तुम्हाला समजायला पाहिजे की ही गोळी फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच घेणं गरजेचं असतं. फक्त इतकं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.